माननीय नामदार मधुकररावजी पिचड साहेब यांच्या आसराखाली हा तालुका जगत आलेला. आमच्या आदिवासींमध्ये असा एकही आदिवासींमध्ये जन्माला येणारा माणूस नाही, मरावे पेरी कीर्तिरूपी उरावे असा आमचे पिचड साहेब मधुकररावजी पिचड साहेब यांनी ह्या तालुक्याकरताना पूर्ण काही काही गोष्टी म्हणजे करून ठेवलेल्या आहेत. पण आज सळो का पळो ह्या चोराबाराने केलेले. काल परवाच्या दिवशी हे राजकारणात आले आणि यांनी हा तालुक्यात ताब्यात घ्यायचा प्रयत्न केला आहे. परंतु आम्ही आदिवासी समाज आहे, आम्ही आदिवासी समाज असे का जातीची खावा माती पद्धतीची जाणार नाही हाती. इंग्रजांनी सत्ता हाकली, आम्ही इंग्रजांच्या ताब्यात जाणारे आमचा हा आदिवासी तालुका नाही. आम्हाला एकच असं वाटतंय की आम्हाला मधुकररावजी पिचड साहेब यांना एक नामांतर असं कीर्त करून द्यावा सरकारने आणि भाऊंच्या सोबती पूर्ण तालुका आहे उभा आणि तालुका उभा तर आहेच आहे, परंतु आम्ही आदिवासी समजे आता खळून उ- खळून निघालोय आणि आम्ही भाऊला आणल्याशिवाय राहणार नाही अशी माझी अपेक्षा आहे. आणि आम्ही आणणार म्हणजे आणणार, आम्हाला रुपयाची गरज नाही. आम्ही भाऊकून रुपयासुद्धा घेणार नाही. चोर भामटे येतील, पाच हजार दोन हजार देतील, आम्हाला त्या पैशाची गरज नाही. आम्हाला जे तालुक्यामध्ये आमचा बापा समान आम्ही त्या साहेबांना ओळखतोय आणि आम्हाला तोच सीट आणणार आम्ही आमच्या गावामध्ये आणि तालुक्यामध्ये आणणार आणि यांना मंत्रालयात पाठवणार आणि आमची हे कामं पूर्ण करणार.